नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण स्थगितीनंतर येवल्यातील साखळी उपोषण देखील स्थगित करण्यात आलं. अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कोर्टाच्या निर्देशानुसार आपले उपोषण तुर्तास स्थगित केले आहे. तसेच या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरात सुरू असलेले सर्व उपोषण मागे घेण्यात यावे असे आवाहन जरांगे पाटील यांनी केले होते. या आव्हानाला प्रतिसाद देत येवला शहरात सुरू असलेले कोपरगाव व येवला येथील सकल मराठा बांधवांचे उपोषण हे स्थगित करण्यात आले असून येवला शहरातील मराठा समाज बांधव व काही प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत चहा घेत हे उपोषण स्थगित करण्यात आले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं! आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं! एक मराठा.
संघर्ष योद्धा माननीय मनोजजी जरांगे पाटील यांचा आज आमरण उपोषणाचा 9वा दिवस, तसेच कोपरगाव व येवला शहर तालुक्यातील सर्व बांधवांचा साखळी उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. आज माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार, उच्च आदेशानुसार माननीय मनोजजी जरांगे पाटील यांनी आज त्यांचं आमरण उपोषण स्थगित केलं. तसेच माननीय मनोजजी जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील सर्व सर्व ठिकाणचे त्यांनी साखळी उपोषण, अन्नत्याग उपोषण, ठिय्या आंदोलन हे स्थगित करण्यास सांगितले. तर त्यांच्या आदेशानुसार आम्ही कोपरगाव व येवला इथले मराठा सेवक यांनी जे संयुक्तरित्या जे एकत्रितपणे जो इथल्या ज्या टोळी मुकरदमाच्या विरुद्ध जो लढा चालू केलेला होता त्या साखळी उपोषणास आम्ही आत्ता स्थगिती देत आहोत. पण येणाऱ्या जर जसे पाटील जसे जसे आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही इथून पुढे आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे. आणि तसेच आम्ही येवल्यातील सर्व मराठा सेवकांचे आभार मानतो आणि येवला येथील सर्व प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते जे आम्हाला चहा पाजून ज्यांनी आमचं उपोषण स्थगित केलं त्याबद्दल आम्ही सर्वांचे मान्यवरांचे आभार मानतो.
सन्माननीय मराठा योद्धा, मराठ्यांचे क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांनी आज सन्माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार आज त्यांचं 9व्या दिवशी आमरण उपोषण हे स्थगित केलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमरण उपोषण, ठिय्या आंदोलन, साखळी उपोषण जे चालू आहेत ते पण त्यांनी आदेश दिल्यानुसार आज आम्ही येवला व कोपरगावच्या वतीने आज आमचं साखळी उपोषणाचा आम्ही पण स्थगित करत आहोत त्यांच्या आदेशानुसार. आणि मनोजदादा जसे पुढे आदेश देतील त्या आदेशानुसार आम्ही परत आंदोलन चालू ठेवणार आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.